Ganesh Visarjan दोन हजार पंचवीस मुहूर्त. बाप्पाच्या विसर्जनासाठी काही तासांचाच मुहूर्त. या शुभ मुहूर्तावर करा गणपती विसर्जन, पहा विधी आणि वेळ. नमस्कार सगळ्यांना. अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जनाने गणेशोत्सवाची सांगता होते. भक्त शुभ मुहूर्तावर गणपती बाप्पाची पूजा करतात आणि त्यांना निरोप देतात. यामुळे वर्षभर गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या सर्व कुटुंबावर राहतो असं मानलं जातं. घरात सुखसमृद्धी नांदते. गणेश विसर्जनाचा शुभ मुहूर्त आणि विधी जाणून घेऊया. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जन करून बाप्पाला निरोप दिला जातो. घरोघरी ज्यांनी गणपतीची स्थापना केली आहे ते बाप्पाला विसर्जनाने निरोप देतात. या उत्सवाची गणेश चतुर्थीला सुरुवात होते आणि अनंत चतुर्दशीला गणेशोत्सव संपतो. यावेळी अनंत चतुर्दशी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवार या दिवशी आहे. अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पाची पूजा करतात आणि त्यांना निरोप देतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जन करण्याचा शुभ मुहूर्त आणि विधी काय आहे ते पाहूया. अनंत चतुर्दशी दोन हजार पंचवीस गणेश विसर्जनाचा शुभ मुहूर्त. सकाळचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांनी ते नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत आहे. दुपारचा लाभ मुहूर्त दुपारी एक वाजून चोपन्न मिनिट ते तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. दुपारचा अमृत मुहूर्त दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिट ते पाच वाजून तीन मिनिटांपर्यंत आहे. संध्याकाळचा लाभ मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांनी ते आठ वाजून तीन मिनिटांपर्यंत आहे. रात्रीचा शुभ मुहूर्त आहे रात्री नऊ वाजून एकोणतीस मिनिटांनी ते दहा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत. अमृतकाळचा मुहूर्त आहे दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटं ते दोन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत. गोधुली मुहूर्त आहे संध्याकाळी सहा वाजून सदतीस मिनिटं ते सात वाजेपर्यंत. गणेश विसर्जनाची पद्धत. गणेश विसर्जनाच्या दिवशी विधिवत पूजा झाल्यावर घरात हवन करा. नंतर एक लाकडी चौरंग घ्या, त्यावर स्वस्तिक काढा आणि अक्षता ठेवा. मग त्यावर लाल रंगाचं कापड अंथरा. कापडाच्या चारही बाजूंना सुपारी ठेवा. मग जयघोष करत गणपतीची मूर्ती या चौरंगावर ठेवा. गणपतीची पुन्हा आरती करा आणि त्यांना नैवेद्य दाखवा. त्यांच्यासमोर फळं आणि मोदक ठेवा. गणपतीला नवीन वस्त्र घाला. गणपती बाप्पाला प्रार्थना करा. पूजेत काही चूक झाली असल्यास माफी मागा. मग गणपतीच्या उजव्या कानात आपली इच्छा सांगा आणि जयघोष करत बाप्पाला आपल्या पूर्ण घरात फिरवा. आपले घर त्यांना दाखवा. मग बाप्पाला विसर्जनाच्या ठिकाणी घेऊन जा. विसर्जनाच्या वेळेस गणपतीची कापूर आरती करा. मग त्यांचं विसर्जन करा. जिथे विसर्जन कराल तिथली माती घरी आणा आणि देवघरात किंवा स्वच्छ ठिकाणी ती ठेवा.
ओम गण गणपतये नमः. गजानंद एकाक्षर मंत्र हा गणपतीचा सर्वात सोपा आणि प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा जप केल्याने भक्तांची सर्व संकटे दूर होतात. विसर्जन पूजा करताना या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे तुमची सर्व कामे यशस्वी होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.